पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha.
नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बारूळ येथे ग्रामसभेत महाराजस्व अभियान व मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. कंधार तालुका प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे, बारूळकर. बारूळ येथे सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमानंतर सरपंच सौ जनाबाई वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियाना अंतर्गत रस्ते दुरुस्ती, नवीन रस्त्याची निर्मिती, पांदन रस्ते तसेच शिवरस्ते योजना या कामांना प्राधान्याने हाती घेण्याचे ठरवले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा सप्ताह आयोजित करण्यात येणार असून या अंतर्गत ग्रामपंचायत मार्फत विविध कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. या सेवा सप्ताहाच्या सुरुवातीला ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. गावात प्रमुख बाजारपेठेत संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सौ सोनाली कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामसभेत सरपंच सौ जनाबाई वाघमारे, उपसरपंच शंकरराव नाईक, ग्रामपंचायत सदस्य अनिल सावटकर इटकापल्ले, ग्रामपंचायत सदस्य जयराम कांबळे, माधव गालशेटवार, माजी पंचायत समिती सदस्य दिगंबर पाटील वडजे, माजी जिल्हा परिषद सदस्य धोंडाराम बोलड बोलवार, माजी उपसरपंच सुरेश रहाटे, ग्रामविकास अधिकारी आदमपूरकर साहेब, भाजपचे ज्येष्ठ नेते S P Jadhav, Uday Patil Jadhav, police Patil Sanjay Patil Jadhav, Madhavrao Shinde, Jalbaji Sonkamble, Tukaram Tompe, Maruti Somare, Devdas Patil Majare, Raghunath Shinde व ग्रामपंचायत कार्यक्रमी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत आणि नागरिकांनी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन केले. अशाच नवीन बातम्यांसाठी पाहत रहा तुमच्या हक्काचे चॅनल Aawaj vanchit bahujanancha.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा.